राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी झाली न्यू इंग्लिश स्कूल पडवळपाडा प्रकल्पाची निवड. एकावन्नाव्या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनात विद्यालयाचे घवघवीत यश. ठाणे येथे भरलेल्या एकावन्नाव्या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये न्यू इंग्लिश स्कूल पडवळपाडा विद्यालयातील कुमार सोहेल बशीर शेख या विद्यार्थ्याने सहभाग घेतला होता. या विद्यार्थ्याने प्राणी व पक्षी यांना हकलून लावणारी तोफ बनवलेली होती. या वैज्ञानिक उपकरणाला ठाणे जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनात माध्य व उच्च माध्यमिक गटातून प्रथम क्रमांक मिळाला असून प्रकल्पाची राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी निवड झाली. हा पुरस्कार आमदार निरंजन डावखरे व ठाणे जिल्हा शिक्षणाधिकारी ललिता दहितुले यांच्या हस्ते ठाणे चरई येथे आयोजित करण्यात आलेल्या विज्ञान प्रदर्शनात देण्यात आला. त्याच्या या यशाबद्दल विद्यालयाचे स्थानिक स्कूल कमिटीचे ज्येष्ठ सदस्य श्री सोनू पडवळ, श्री कोंडूशेठ पडवळ व श्री रवींद्र कथोरे, पोलीस पाटील संतोष पडवळ, न्यू इंग्लिश स्कूल डोळखांबचे प्राचार्य कोंगेरे सर, नूतन विद्यालय चांग्याचा पाडाचे मुख्याध्यापक हरणे सर यांनी विशेष कौतुक केले. तसेच विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक युवराज बांगर सर, ज्येष्ठ शिक्षक श्री नागेश फरडे सर, उपशिक्षिका श्रीमती साळवे पल्लवी, उपशिक्षक मुकुंद देशमुख सर यांनी विशेष कौतुक केले.